आज मुझे बहुत खुशी है और गरूर भी है, फक्र भी है, क्योंकि 14 दिन के बाद खासदार डॉक्टर shrikant shinde आज उनकी टीम विदेश से भारत लौट गई है। आज मुंबई में आए वो और सभी लोगों ने, मैंने भी उनका स्वागत किया है, क्योंकि मेरे लिए बहुत आज का दिन बहुत खुशी का है। एक पिता होने के नाते एक श्रीकांत ने जो हमारे देश की भूमिका पूरी दुनिया में 4 देशों में उनको बताई, हमारे भारत की भूमिका और पाकिस्तान का दहशतवादी जो चेहरा है उसको बेनकाब करने का काम जो किया है चारों देशों में, और उनका सपोर्ट भी हमारे भारत देश के साथ जो उन्होंने खुला समर्थन किया है, इससे साफ जाहिर है कि ये जो डेलीगेशन गया था ये दौरा यशस्वी हुआ है। और खासदार डॉक्टर shrikant shinde इनके साथ जो टीम है, जो सीनियर भी लोग थे, अहलुवालिया जी जैसे, उनका भी धन्यवाद उनको देता हूं मैं। खरं म्हणजे मोदीजींचा हा मोठेपणा आहे की ऑपरेशन सिंदूरचा प्रस्ताव NDAच्या बैठकीमध्ये मांडण्याची संधी मला दिली आणि एक तरुण खासदार डॉक्टर shrikant shinde याला इंटरनॅशनल प्लॅटफॉर्मवर जाण्याची संधी आणि देशाचं खऱ्या अर्थाने म्हणजे मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली देशाचं एक प्रकारे भूमिका आणि देशाचं नेतृत्व जगभरामध्ये देशाची भूमिका समजावून सांगण्यासाठी ती संधी दिली, याबद्दल मी अगोदरच त्यांना धन्यवाद दिलेले आहेत.
मी यासाठी आपले देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचा धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी माझ्यासारख्या एका तरुण खासदाराला हे डेलिगेशन लीड करण्याची संधी दिली. आमच्या डेलिगेशनमध्ये SS Ahluwalia सारखे सिनियर पार्लमेंटेरियन आहेत, ET Bashir Mohammed होते मुस्लिम लीगचे, त्याचबरोबर सस्मित पात्रा BJDचे खासदार आहेत, बासुरी स्वराजजी होत्या, मनन मिश्रा, अतुल गर्ग असे वेगवेगळे लोक ह्या खासदार ह्या डेलिगेशन्समध्ये होते. आणि जो मेसेज आम्हाला पोचवायचा होता, शांतीचा मेसेज आणि झिरो टॉलरन्स अगेन्स्ट टेररिझमचा मेसेज, हा चांगल्या प्रकारे त्या देशांमध्ये पोचवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो असं आम्हाला वाटतं.
अनेक देशांनी मौन बाळगलं जे पहलगाममध्ये हल्ला झाला त्याबद्दल. डेलिगेशनने चर्चा केल्यानंतर हा निर्णय.
ही खूप खूप मोठी गोष्ट आहे की कुठल्याही देशामध्ये मौन बाळगणं, मोमेंट ऑफ सायलेन्स हे ऑब्झर्व करणं पार्लमेंटमध्ये, ते सियारा लिओन आणि लायबेरियामध्ये झालं. मी त्यांचाही धन्यवाद व्यक्त करतो त्या देशांचं की त्यांनी भारताच्या प्रती एवढी संवेदना व्यक्त केली आणि कठोर शब्दांमध्ये ज्यांनी पहलगामचा हल्ला केला त्यांच्यावरती कठोर शब्दामध्ये निंदा देखील केली. आणि या देशांचे संबंध भारताबरोबर पहिल्यापासून चांगले आहेत. आम्ही जेव्हा तिथे गेलो तेव्हा मोदीजींचा प्रभाव त्या देशांवरचा जाणून आला. ज्या प्रकारे गेल्या 11 वर्षांमध्ये मोदीजींच्या माध्यमाने या देशांमध्ये बायलेटरल रिलेशनशिप एस्टॅब्लिश करण्याचं काम झालेलं आहे, ते अजून दृढ करण्यामध्ये या डेलिगेशनला यश मिळालं.